Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वर्धा जिल्ह्यातील वर्धा पुलगाव,देवळी येथील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी दर्शन व देखावे. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीची स्थापना करण्यात येत असते. वर्धा जिल्ह्यातील Updateइंडियाtv चॅनलच्या प्रतिनिधी यांनी वर्धा शहरातील हेमंत वानखेडे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 37 वर्षे हरिओम नगर मसाळा वर्धा, सूरज आकोटकर गणेश नगर बोरगाव मेघे 32 वर्षे, प्रवीण कोमटवार यशोदा नगर बोरगाव मेघे वर्धा वर्षे 29वे पुलगाव शहरा येथील प्रवीण सुभाष येनदे पुलगाव तसेच देवळी शहर येथील युवा मोर्चा अध्यक्ष योगेश आदमाने यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना वर्षे 40वे यांच्या घरी महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी माजी खासदार रामदास तडस यांनी लावली हजेरी. अपडेट इंडिया टीव्हीच्या प्रतिनिधीकडून यांनी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी दर्शन व देखावे दाखवण्यात आले आहे. वर्धा शहर प्रतिनिधी प्रतीक वानखेडे, ईशा रामटेके.